नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चाकवताची गरगटी भाजी. पारंपरिक पद्धतीने ही भाजी मी इथं बनवलेली आहे. त्याचबरोबर ताका ताकाबरोबर याचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. भाजीमध्ये थोडंसं ताक घालायचं आणि ताक घालून ही भाजी भाकरीबरोबर चवदार लागते. इथं आपण ही भाजी साफ करून घेतली, कुकरला घेतलेली आहे. मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीची ही चाकवताची भाजी असते. या भाजीची पानं अशी असतात आणि आता थंडीच्या दिवसामध्ये ही भरपूर प्रमाणात बाजारामध्ये येते. तर इथं पहा, ही अशा पद्धतीने आपल्याला साफ करायची आहे ही भाजी. फक्त पानं न घेता कोवळे देठ ह्या भाजीचे घ्यायचे, म्हणजे चवदार भाजी होते ही. आता आपण कुकरला शिजवून घेऊया, चार शिट्या काढून घेऊया. ही भाजी शिजवताना तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक छोटी वाटी शेंग शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे घ्या. अर्धा चमचा हळद, अर्धा एक च पाव चमचा हिंग घेतलेला आहे. थोडंसं मीठ घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये तुम्हाला चणा डाळ भिजवलेली घ्या आणि सुक्या खोबऱ्याचे कापही घेऊ शकता. छान चवीची ही भाजी होते. करण्याची पद्धत पूर्णपणे ही भाजी करण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. जसा प्रांत बदलेल तशी ही भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी होत जाते. थोडंसं मीठ घेतलं मी आणि अगदी थोडंसं पाणी घेऊन ही भाजी आपल्याला चार शिट्या काढून घ्यायची आहे. छान चवीची ही भाजी होते. आता ह्या भाजीला थोडासा आंबटपणा यावा म्हणून याच्यामध्ये आंबट चुका जर तुमच्याकडे असेल तर थोडासा घ्या, किंवा मग ताकामध्ये ही भाजी करू शकता, किंवा मग तुम्ही अगदी दह्यामध्ये ही भाजी करू शकता. त्याचबरोबर लिंबाचा रस पिळून किंवा चिंचेचा कोळ घालूनही ही भाजी तुम्ही करू शकता. चार शिट्ट्या काढून घेतल्या मी ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे आणि विस्करच्या साह्याने घोटून घ्यायची आहे आपल्याला. विस्करच्या साह्याने घोटून घ्या किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, किंवा मग रवी असेल तुमच्याकडे, लाकडी रवी असेल तर त्यानेही ही भाजी घोटून घ्या. दोन चमचे मी इथं बेसन पीठ घालत आहे. बेसन पिठामुळे ह्या भाजीला छान दाटसरपणा तर येतोच, पण भाजी चवीलाही छान लागते. तुम्हाला बेसन पीठ घ्यायचं नसेल तर या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे भिजवलेली चणा डाळ एक वाटीभर ह्या भाजीमध्ये घ्या. छान चवीची ही भाजी होते, त्याचबरोबर दाटसरही होते. बेसन पीठ घालून मी पुन्हा एकदा विस्करच्या साह्याने ही भाजी घोटून घेतली आहे आणि अशा पद्धतीने ही भाजी घोटून घ्या, जेणेकरून एकदम ह्या भाजीचा छान असा गरगटा तयार होईल. पहा, इथं हा पूर्ण असा गरगटा तयार झालेला आहे. आता आपण फोडणीला टाकूया. एक पळी तेलावरती जिरे घेऊया. जिरे छान तडतडलं, याला मोहरी घ्यायची नाही, फक्त जिऱ्यावरती फोडणी करायची. जिरे छान तडतडलं की एक छोटा चमचा हळद, छोटा चमचा हिंग घ्यायची, त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट घ्यायची. छान असं खमंग ही आलं लसूण पेस्ट आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आलं ह्या भाजीला घालायचं नसेल तर दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचलेल्या घाला, छान चवीला भाजी होते ही. व्यवस्थित असं खमंग या तेलावरती हे परतून घ्यायचं आपल्याला पूर्ण कच्चा वास जाईपर्यंत.
आता याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घेते एक चमचा. लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. बारीक हिरवी मिरची चिरायची आणि त्याचा वापर इथं तेलामध्ये फोडणीसाठी करायचा. मी लाल मिरची पावडर घेतली आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. जे मी बेसन पीठ ह्या भाजीला घेतलेलं आहे त्या बेसन पिठामुळे भाजी चवीला छान होते आणि छान असा त्याला दाटसरपणा येतो. हे पहा, एक दहा मिनिटासाठी गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरती दहा मिनिट ही भाजी आपल्याला छानपैकी शिजून किंवा उकळी काढून घ्यायची आहे. मस्त ही भाजी होते, करून पहा तुम्ही. याच्यामध्ये खोबऱ्याचे कापही फार छान लागतात. सुक्कं खोबरं बारीक काप करा आणि ते कापही तुम्ही जेव्हा कुकरला भाजी शिजवून घेता तेव्हा ते कापही छान शिजवून घ्या. फार छान चवीची भाजी होते. मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये ताक, दही, अगदी आंबट चुका, लिंबाचा रस किंवा तुम्ही चिंचेच्या कोळामध्ये ही भाजी बनवू शकता. छान चवीची ही भाजी होते. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक दहा मिनिटासाठी ही भाजी आपल्याला उकळून द्यायची आहे. आज मी इथं हे ताक घालून भाजी खाणार आहे, पण ताक मी ह्या भाजीमध्ये भाजी उकळताना ताकाचा वापर न करता झाल्यानंतर खाताना मी इथं ताक वापरणार आहे. दहा मिनटं ही भाजी उकळलेली आहे. जर तुम्हाला इथं ताक वापरायचं असेल किंवा दही वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घ्या आणि मग ह्या भाजीमध्ये त्या ताकाचा किंवा दह्याचा वापर करा, म्हणजे ताक फुटत नाही. तर इथं पहा, छान असं व्यवस्थित भाजी मी दोन एक सात ते आठ मिनटासाठी उकळून घेतलेली आहे आणि छान ह्या भाजीला उकळी आली आणि ही चाकवताची भाजी पारंपरिक पद्धतीने खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर याचा स्वाद घ्यायचा, छान चवीला लागते. आता इथं पहा, प्लेटमध्ये मी भाजी घेतलेली आहे आणि वरून मी ताक वापरत आहे. पहा, इथं एक चार ते पाच चमचे मी ताक घेतलेलं आहे. आंबट ताक घ्या, छान चवीला लागतं. आणि त्याचबरोबर ज्वारीच्या भाकरीबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.